महाराष्ट्राच्या कोकण विभागाकडे असलेल्या संपूर्ण पालघर जिल्ह्यात ना वीज, ना पाणी, ना रुग्णालय अशा अनेक मूलभूत हक्कांपासून वंचित असलेल्या पालघर जिल्ह्याचा विकास कधी होणार? येथील आदिवासी गोरगरीब लोकांना त्यांचे मूलभूत हक्क कोण मिळवून देणार? असे विविध प्रश्न मनाला भेडसावत असताना ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी श्रीयुत निलेशजी भगवान सांबरे यांनी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेची स्थापना केली. सर्वांगीण विकासापासून वंचित राहिलेल्या या कोकणातील सर्व घटकांच्या सक्षमीकरणाचा आणि सर्वांगीण विकासाचा वसा घेऊन समाजसेवक श्रीयुत निलेशजी भगवान सांबरे गेली 20 वर्ष जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहेत. जिजाऊ संस्था आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रोजगार आणि शेती या 5 तत्वांवर काम करते. नागरिकांच्या आरोग्यासाठी पालघर सारख्या अतिदुर्गम भागात झडपोली येथे श्रीयुत भगवान महादेव सांबरे यांचे हे 130 बेड्सचे 24 तास सुरू असलेले अत्याधुनिक रुग्णालय निःशुल्क चालवले जाते. या रुग्णालयात सामान्य आजारापासून ते कॅन्सरपर्यंतच्या गंभीर आजारांवर मोफत उपचार आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत केल्या जातात. तसेच ठिकठिकाणी आरोग्य आणि नेत्र तपासणीसारख्या शिबिरांचे देखील आयोजन केले जाते. या संपूर्ण आरोग्य सेवेचा आजवर लाखो गरजू रुग्णांनी लाभ घेतला आहे. एवढेच नाही तर तळागाळातील विद्यार्थ्यांना त्यांचा शैक्षणिक हक्क मिळावा यासाठी पालघर जिल्ह्यातील झडपोली येथे सौ भावनादेवी भगवान सांबरे CBSEची मोफत शाळा सुरू करण्यात आली असून या शाळेमध्ये विशेष विज्ञान शाखा, कला, वाणिज्य महाविद्यालय आणि JEE नीट परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांकडून आणि तज्ज्ञ प्राध्यापक वर्गामार्फत मोफतरित्या करून घेतली जाते. इतकेच नाही तर येथील विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षणाचा परिसस्पर्श होण्यासाठी दुर्गम भागात 8 CBSE निशुल्क शाळा चालवल्या जातात. तसेच संपूर्ण कोकणातील शालेय विद्यार्थ्यांना दरवर्षी 25 लाख वह्यांचे मोफत वाटप देखील केले जाते. समाजाचा दिव्यांगांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा या हेतूने पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील झडपोली येथे दिव्यांग मुलांची निवासी शाळा सुरू करण्यात आली आहे, जिथे 105 दिव्यांग मुलं दत्तक घेऊन त्यांच्या संपूर्ण शिक्षणाची, राहण्याची, जेवणाची, शैक्षणिक साहित्य आणि इतर सर्व सुविधांची व्यवस्था मोफत करण्यात आली आहे. तसेच कोकणातील 5ही जिल्ह्यांमध्ये प्रशासकीय स्पर्धा परीक्षांसाठी खास प्रशिक्षण देऊन मोठ्या प्रमाणात अधिकारी घडावेत यासाठी पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये 45 MPSC UPSC academy मोफत वाचनालयांची सुरुवात करण्यात आली आहे.
ज्या माध्यमातून हजारो विद्यार्थी नोकरीस लागले आहेत. याचबरोबर पोलीस भरतीसाठी कोकणात 30 ठिकाणी जिजाऊ पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र चालवले जातात, ज्या माध्यमातून आजवर हजारो विद्यार्थ्यांची पोलीस दलात निवड झाली आहे. याच दुर्गम भागातील प्रत्येक महिला सक्षम व्हावी यासाठी हजारो महिला बचत गटांच्या माध्यमातून रोजगार प्रवण करणारे अनेक विविध उपक्रम राबवले जातात, ज्या माध्यमातून महिलांना मोफत शिलाई machine, mehndi, beauty parlour, brooch making, पाककला, अगरबत्ती, पणत्या बनवणे तसेच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, इंग्लिश स्पीकिंग यासारख्या विविध गोष्टींचे मोफत प्रशिक्षण दिले जाते. इतकेच नाही तर प्रगत शेतकरी घडवण्यासाठी दरवर्षी शेतकऱ्यांना 5 लाख मोफत फळरोपांचे वाटप करून त्यांना आधुनिक शेतीकडे वळवण्यासाठी मोफत कार्यशाळा घेतल्या जातात. आजवर जिजाऊ संस्थेच्या विविध उपक्रमांचा लाखो गरजू लोकांना लाभ मिळाला आहे. संपूर्ण कोकणात जिजाऊचे कार्यकर्ते संघटनेमार्फत अगदी निष्ठापूर्वक कार्य करत आहेत. हे कार्यकर्ते अनेक तळागाळातील लोकांपर्यंत मदत पोहोचवत असून अनेक खेड्यापाड्यातील नागरिकांसाठी अनेक विविध समाजोपयोगी उपक्रमांचे देखील आयोजन करतात, ज्यामुळे प्रत्येकाला जिजाऊच्या अनेक मोफत उपक्रमांचा लाभ होत आहे. विविध ठिकाणी जिजाऊच्या शाखा स्थापित करण्यात आल्या आहेत, ज्या माध्यमातून जिजाऊचे हजारो कार्यकर्ते लोकसेवेचं कार्य तत्परतेनं पार पाडत आहेत. खरं तर येणाऱ्या काळात प्रत्येक तालुक्यात मोफत CBSE शाळेची उभारणी करून त्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांना त्यांचे हक्काचे शिक्षण मिळवून देणे, प्रत्येक जिल्ह्यात एक अत्याधुनिक रुग्णालय स्थापन करून त्यांच्यामार्फत मोफत आरोग्य सेवा पोहोचवणे हा जिजाऊचा मानस आहे.